श्री स्वामी समर्थ. मी अपर्णा, Aparna's lifestyle and cooking recipes या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून तुमचं स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी माऊली पूर्ण करोत ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवो सर्व कार्येषु सर्वदा. श्री गणेशाय नमः. गणेशोत्सव आपण दरवर्षी साजरा करतो, पण गणेश उत्सव जसा जसा जवळ येतो तसे अनेक प्रश्न आपल्याला पडत असतात. तर त्या प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल, तुम्हाला आपले व्हिडिओज आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचप्रमाणे बेल आयकनही क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड झाला की त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मंडळी, दरवर्षी गणेश चतुर्थीच्या दिवशी म्हणजेच तिथीप्रमाणे भाद्रपद शुक्ल चतुर्थीला पार्थिव गणेश मूर्तींची प्राणप्रतिष्ठा घरोघरी तसेच चौका चौकांमध्ये आणि सोसायटींमध्ये केली जाते आणि त्यांची विधिवत पूजा देखील केली जाते. याच दिवसापासून गणेश उत्सवाला सुरुवातही होत असते. खरं तर गणेश उत्सव दहा दिवसांचा असतो, त्यामुळे अनंत चतुर्थीच्या दिवशी या पार्थिव गणेश मूर्तींचे विधिवतपणे विसर्जन सुद्धा केले जाते. तिथीप्रमाणे हा दिवस असतो भाद्रपद शुक्ल चतुर्दशीचा, पण काही ठिकाणी परंपरेप्रमाणे दीड दिवसांचा, तीन दिवसांचा, पाच दिवसांचा तसेच सात दिवसांचा गणेश उत्सव साजरी हा केला जातो. यंदा अर्थात दोन हजार चोवीस या वर्षामध्ये सात सप्टेंबर दोन हजार चोवीस वार शनिवार ते सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस वार मंगळवार या कालावधीमध्ये गणेश उत्सव मोठ्या उत्साहात साजरी हा होईल. सर्वात आधी आपण गणपतींची मूर्ती केवढी आणि कशी असावी याबद्दल माहितीही जाणून घेऊयात. तुम्हा सर्वांना माहीतच आहे की आपल्या सर्वांच्या घरामध्ये धातूने बनवलेल्या मूर्ती आपण ठेवत असतो, तरी पण गणेश उत्सवाच्या कालावधीमध्ये पार्थिव गणेश मूर्तींची पूजा ही आपण करत असतो. पार्थिव म्हणजे काय तर पृथ्वीपासून, याचाच अर्थ नदी, ओढा, सरोवर किंवा तळ यासारख्या जलाशयांच्या काठावरून पाऊस पडून ओली झालेली जी माती असते तिला खणून कणिक तुंबतो तशी माती मळून गणेशांची मूर्ती हाताने तयार करण्याची एक पद्धत असते. गणेशांच्या मूर्तींची प्रतिस्थापना पूजा करून ती वाळून भंग पावण्यापूर्वी अर्धा दिवस किंवा दीड दिवस, पाच दिवस किंवा दहा दिवस होताच तिचे वाहत्या जलप्रवाहांमध्ये किंवा शेतांमध्ये तिचं विसर्जन हे केलं जातं. म्हणजेच काय तर निसर्गाकडून घेतलेले एक प्रकारे निसर्गालाच आपण परत करावे ही खरी पद्धत सांगितलेली आहे. पार्थिव गणेश पूजा आजकालच्या बदलत्या जीवनशैलीमध्ये घरच्या घरी श्री गणेशांची मूर्ती करणं आपल्याला शक्य होत नाही. पण आपण ज्या मूर्ती विकत घेतो, जसं की पी ओ पी असेल, शाडू मातीच्या मूर्ती असतील, म्हणजे एक प्रकारे कारागिरांनी जशा बनवलेल्या असतात तशा मूर्ती आपण घरी आणत असतो. त्यांची आपण विधिवत पंचोपचारे पूजाही करत असतो. आणि मंडळी, गणपती अथर्व शीर्षामध्ये काही ओळी या सांगितलेल्या आहेत. त्या ओळींचा अर्थ लक्षात घेता त्याप्रमाणे गणेश मूर्ती आपण घरीही आणायची आहे. तर त्या ओळी पुढील प्रमाणे: एकदंत चतुर्हस्त पाशम कुश धरिणम रदच वरद हस्त विभ्राण मूषकध्वजम रक्तलंबोदर शूर्पकर्णकम रक्तवाससम रक्तगंधानुलिप्तम रक्तपुष्पे सुपूजितम. तर मंडळी, या श्लोकाचा अर्थ असा होतो की गणपती अथर्व शीर्षामधील या वचनांचा अर्थ असा आहे की एकदंत म्हणजे एक दात असलेला, चार हातांचा, पाश अंकुश, दोन आयुध हाती असलेला, तुटलेला दात एका हातामध्ये आणि दर्शन घेणाऱ्या प्रसन्न मुद्रेने एक हात वर करून आशीर्वाद देणारा. मूषक ध्वजम म्हणजे काय तर ध्वजावर उंदीर असलेला, रक्तकम म्हणजे लाल वर्णाचा, लंबोदर म्हणजे मोठं पोट असलेला, त्यानंतर शूर्पकर्णकम म्हणजे सुपासारखे मोठे कान असलेला, लाल म्हणजेच केशरी रंगाचा, सर्व अंगाला लेपन असलेला आणि रक्तपर्णी फुलांनी पूजलेला. अशा पद्धतीची मूर्ती आपण घरी आणायची असते. आणि जो कोणी अशा प्रकारे मूर्ती घेतो त्याला गणपती नक्कीच प्रसन्न होऊन आशीर्वाद हे प्रदान करतात. ते लोकप्रद, कल्याणकारी आणि मंगलमूर्ती म्हणून ठरतात. त्याचबरोबर जेव्हा आपण तयार मूर्ती घेतो तेव्हा गडद लाल, पिवळा किंवा जांभळा, केशरी या रंगाला आपण अधिक प्राधान्य हे द्यावं. रक्तवर्ण, रक्तगंध, रक्तचंदन, रक्तपुष्प या शब्दामधील रक्त हा शब्द अतिशय महत्त्वाचा आहे. म्हणजे लाल या रंगाला अतिशय महत्त्व आहे, ते आपल्याला विसरायचे नाही. शास्त्रानुसार गणपतीची मूर्ती कशी असावी हे तुम्हाला आता समजलंच असेल. आता आपण गणपतींची मूर्ती केवढ्या उंचीची असावी ते जाणून घेऊयात. तर मंडळी, घरातील पूजेसाठी आपण मूर्ती जी घेतो तिची उंची नऊ ते दहा इंचापासून साधारण एक फुटापर्यंतही असावी, त्यापेक्षा अधिक असू नये. शास्त्रानुसार संकेत असे सांगतात की यापेक्षा अधिक उंचीच्या मूर्ती शक्यतोवर मंदिरांमध्ये स्थापन या केल्या जातात. देवाऱ्यातील देवांना लागू असणाऱ्या निर्बंधांप्रमाणेच घरातील उत्सव मूर्तीसुद्धा बेसुमार आकार किंवा उंचीच्या ह्या नसाव्यात. बराच वेळा असं होतं की भेट म्हणून ठराविक उंचीच्या मूर्ती आपल्याला मिळालेल्या असतात किंवा फोटो असेल, फ्रेम असेल, तर आपण त्यांचं पूजन गणेश उत्सवामध्ये करावं का असाही प्रश्न आपल्याला पडतो. तर हो, आपण ते पूजन करू शकतो, पण त्याचं विसर्जन मात्र आपल्याला करता येत नाही.
पण मग गणेशोत्सवामध्ये अशा फोटोंची, मूर्तींची प्राणप्रतिष्ठा करून आपण पूजा जर केली तर तेही चालेल. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, तर आपली श्रद्धा, आपला मनातील जो भाव आहे तो महत्त्वाचा आहे. तर मंडळी, असाही प्रश्न अनेक जणांना पडतो की किती वर्ष बाप्पांची आपण घरामध्ये प्राणप्रतिष्ठा ही करावी, तर असं काही नाही. तुम्ही एकदा गणपती गणेश उत्सवाच्या दरम्यान बसवायला सुरुवात केली की दरवर्षी आपण तो बसवायचा असतो. फक्त एखाद्या वर्षी जर तुमच्या कुटुंबामध्ये काही दुःखद घटना घडलेली असेल किंवा मग तुमची मनस्थिती नाही आहे की या गोष्टीमुळे आपण गणेश उत्सव करणं टाळावं, तर त्या वर्षी तुम्ही तसं करू शकता. म्हणजेच काय की त्या वर्षी खंड पडला तरीही चालेल. मात्र तुम्ही पहिल्या वर्षी खूप उत्साह दाखवला किंवा दुसऱ्या कोणाचं पाहून आपण गणपती बसवला आणि आता सध्या सोशल मीडियावर देखील भरपूर आपण पाहत असतो आणि त्याकडे आपण आकर्षित देखील होत असतो, त्यामुळे आपली पण इच्छा होते आतापर्यंत गणपती बसवला नाही पण आता बसवूया. पण मात्र पुढच्या वर्षी तुमचा उत्साह मावळला की मग लगेच तुम्ही गणपती बसवायचा नाही असं मात्र मुळीच करायचं नाही. आपण जे काही करतो ते श्रद्धेने मनापासून करावं. म्हणजेच काय तर गणेशोत्सव साजरी करताना आपल्याला दडपण असं वाटायला नको. एक आपण मागच्या वर्षी गणपती बसवला, पुढच्या वर्षी सुद्धा बसवावा लागेल असं ओझं मनावर ठेवू नये. त्यापेक्षा तुम्ही गणपती न बसवता जिथे मंडळ वगैरे असतात किंवा सोसायट्यांमध्ये देखील गणेश उत्सव हा मोठ्या उत्साहात साजरी केला जातो, त्या ठिकाणी देखील तुम्ही दर्शन हे घेऊ शकता. अगदी श्रद्धेने निष्ठेने तुमची इच्छा असेल तरच आपण गणपती हा बसवावा. तसेच गणेश चतुर्थीच्या दिवशी गणेशांची प्रतिस्थापना आणि पूजा करण्याची योग्य वेळ कोणती, तर शास्त्रानुसार चतुर्थीच्या दिवशी गणपती पूजन मध्यान्ह काळी हे करावं. साधारण सकाळी अकरा वाजून तेवीस मिनिटांपासून ते दुपारी एक वाजून बावन्न मिनिटांपर्यंत हा मध्यान्ह काळ हा असतो. त्यावेळेत तुम्ही गणपतींचे पूजन करू शकता. तशी शुभ मुहूर्ताची वेळ दरवर्षी थोडीफार फरकाने मागे पुढे होत असते, पण दुपारपर्यंत आपण पूजन आणि प्राणप्रतिष्ठाही करावी असं शास्त्र आपल्याला सांगते. सगळ्यांनाच ही वेळ पाळणं शक्य नसते, पण मग तुम्ही पहाटे पाच वाजेपासून दुपारी एक वाजून बावन्न मिनिटांपर्यंत केव्हाही गणपती पूजन केलं तरीही चालेल. राहू काळाचे बरेच वेळा आपण मेसेज वगैरे पाहत असतो, परंतु राहू काळ व गणपती स्थापनेचा काही एक संबंध नसतो. ठरलेल्या वेळेत आपण श्री गणेशांची स्थापना मनोभावेही करावी. गणेश उत्सवांसाठी आपण जेव्हा श्री गणेशांची मूर्ती खरेदी करायला जातो तेव्हा आपल्यापैकी बरेच जण काही गैरसमज पाळत असतात किंवा आपल्यापैकी एखाद्याच्या घरच्यांनी सांगितलेलं असतं की उजव्या सोंडेचा गणपती आणू नये किंवा नीट बघून डाव्या सोंडेचाच गणपती हा आणावा. उजव्या सोंडेचा गणपती कडक असतो, त्यांची सेवा उपासना आपल्या हातून नीट घडायला हवी.
त्यामुळे मग डाव्या सोंडेचा गणपती तोच आणावा. तो स्वभावाने सौम्य असतो आणि आपल्याकडून प्रत्येकजण त्याची सेवा उपासना अगदी सहजपणे करू शकेल. पण यामध्ये काही एक तथ्य नाही, हा सरळ सरळ एक गैरसमज आहे. आपली आई जशी आपल्यावर प्रेम करते, आपल्याला जीव लावते, माया लावते, त्याप्रमाणे गणपती बाप्पासुद्धा आपण डाव्या सोंडेचे घेतला काय की उजव्या सोंडेचा घेतला काय, खरं तर देव हा भीतीचा नाही तर भक्ती आणि भावाचा विषय आहे. त्यामुळे गणपती अथर्व शीर्षामध्ये जी वचनं सांगितलेली आहेत त्या नियमांना अवलंबून आपल्याला गणेशांची मूर्ती घरी आणायची असते. डाव्या किंवा उजव्या सोंडेचा गणपती घरी आणणे त्यामध्ये काही एक विशेष फरक हा नसतो. अजून एक गैरसमज असाही पाळला जातो की वडिलांच्या निधनानंतर फक्त मोठ्या मुलानेच गणपती घरात आणावा, बाकीच्यांनी गणपती घरी आणू नये, असा कोणताही नियम शास्त्रामध्ये सांगितलेला नाही. तर मंडळी, आपल्या घरात नातेवाईक जवळची व्यक्तींचे निधन होतं, भलेही ती व्यक्ती नात्याने कुणीही लागत असेल, पण समजा आपण त्या दुःखातून बाहेर पडलेले नसू, आपली मनस्थिती नसेल, तर त्या वर्षी आपण कोणत्याही प्रकारचा सणवार साजरी हा करत नसतो. कारण दुखवटा जो आहे तो संपूर्ण वर्ष पाळला जातो. आपल्या कुटुंबामध्ये जोपर्यंत निधन पावलेल्या व्यक्तींचे वर्षश्राद्ध होत नाही तोपर्यंत त्या वर्षी येणारे जे काही सणवार उत्सव असतात ते आपण साजरी करू नये असं सांगितलं जातं. पण त्यातही प्रत्येक घराण्यांमध्ये प्रथा परंपरा वेगवेगळ्या या असतात. भाग बदलला की जशी भाषा बदलते तशा पद्धती देखील बदलत असतात. त्यामुळे तुमच्या घरामध्ये याआधी अशा घटना घडल्या असतील तर त्यावेळी सण उत्सव साजरे केले होते का? केले असतील तर नक्की तुम्ही ते करावं, आणि नसतील केलेले तर वर्षश्राद्ध होईपर्यंत यंदाच्या वर्षी गणपती बसवू नये. तर मंडळी, अनेक वेळा असाही प्रश्न पडतो की एखादी स्त्री जर घरामध्ये गरोदर असेल तर त्या वर्षी गणपती बसवावा का? तर त्याचं उत्तर हो आहे. परंतु गणपती विसर्जनाचे काही नियम आहेत. गणपती विसर्जन करावा की करू नये? तर मंडळी, आपल्या घरात एखादी महिला जर प्रेग्नंट असेल तरी पण आपण गणपती हा बसवू शकतो, त्याला कोणतीच अडचण नाही. बाकी देवपूजा आपण तर असंही करत असतो, मग गणपती बसवायला काही एक अडचण नाही, नक्कीच आपण गणपती हा बसवू शकतो. पण गणपती उठवताना हा नियम आहे की समजा तुम्ही जर नवरा बायको आणि तुमचं एखादं मूल असेल, तुम्ही दोघं तिघंच राहत असाल आणि तुम्ही गणेश उत्सव साजरी हा करत आहात, तर मग त्या महिलेच्या पतीने गणेश विसर्जन हे करायचं नसतं. तर मग त्या वर्षी गणपतीची मूर्ती तुम्ही तशीच तुमच्या घरात ठेवायची आहे आणि पुढच्या वर्षी गणेश उत्सव साजरा तुम्ही जो कराल तेव्हा त्या वर्षाची नवीन मूर्ती आणि मागच्या वर्षाची मूर्ती अशा दोन्हीही मूर्तींचे विसर्जन तुम्ही करू शकता. पण जर तुमची एकत्र कुटुंब पद्धती असेल तर तुमच्या घरामध्ये एकापेक्षा जास्त पुरुष मंडळी असतील, म्हणजे तुमचे भाऊ किंवा त्यांची पत्नी, सासू सासरे असतील, तर ज्या महिलेला दिवस आहेत तिच्या पतीने गणेश विसर्जन न करता बाकी घरातील तुमच्या भावाने विसर्जन केलं तरीही चालेल. किंवा जर तुम्हाला वाटत असेल की यंदाच्या वर्षी आपण विसर्जन करायचं नाही तर ती गणेश मूर्ती तुम्ही तशीच ठेवावी. तुमचे बाळ झाल्यावर दुसऱ्या वर्षी गणेश उत्सवाच्या वेळी त्या वर्षाची व मागच्या वर्षाची गणपतीची मूर्ती असं दोघांचं विसर्जन तुम्ही सोबत करू शकता. आता आपण गणपती विसर्जनाविषयी काही महत्त्वाच्या गोष्टी जाणून घेऊयात. तर गणपती विसर्जनाच्या वेळी आपल्याला कुठलाही मुहूर्त किंवा वेळ पाहायची नसते. याचं कारण म्हणजे आपण देवांचं कधीच विसर्जन हे करत नसतो, फक्त उत्तरपूजा करतो आणि मूर्ती घालून घेतो. मग त्या मूर्तीतलं देवत्व संपतं, म्हणून राहिलेल्या मातीच्या मूर्तीचं विसर्जन तेव्हा आपण करत असतो. पूर्वी वाहत्या पाण्यातच गणपती विसर्जन व्हावं असा नियम होता आणि तेव्हा मूर्तींची संख्या देखील मर्यादित होती. आता मात्र मोठ्या प्रमाणावर गणेश उत्सव हा साजरी होतो, त्यामुळे पर्यावरणाची काळजी लक्षात घेता आणि प्रदूषण होणार नाही या सर्व गोष्टी आपण लक्षात घेतल्या तर योग्य पद्धतीनेच विसर्जन हे केलं पाहिजे. त्यापेक्षा घरीच आपण एखादी स्वच्छ बादली किंवा टप घेऊन त्यामध्ये स्वच्छ पाणी घेऊन त्यामध्ये देखील आपण गणपती विसर्जन हे करू शकतो. किंवा मग कृत्रिम तलाव देखील बनवलेले असतात, तात्पुरते त्यात पाणी भरून मग गणेश उत्सवाच्या मूर्तींचे विसर्जन हे आपण करू शकतो. तर असे तलाव तुमच्याकडे जर उपलब्ध असतील तर तुम्ही त्यामध्ये देखील विसर्जन हे करू शकता. किंवा मग काही ठिकाणी एक मोठा ट्रक किंवा गाडी करून सर्व लहान मोठ्या मूर्ती एकत्रित करून त्यांचंही योग्य पद्धतीने विसर्जन हे केलं जातं. तुम्हाला जे सोयीस्कर असेल तसं तुम्ही करावं. मात्र अस्वच्छ पाण्यात किंवा प्रदूषण होईल अशा ठिकाणी गणपती विसर्जन करणं टाळावं. कृत्रिम तलावात विसर्जन करणं केव्हाही चांगलं. गणेश उत्सव नेहमी आपल्या क्षमतेनुसार व ताकदीनुसार साजरा करावा. एखाद्या वेळी तुम्हाला फुलं उपलब्ध झाली नसतील तर नाराज न होता श्री गणेशांना अक्षदा व्हायला तरीसुद्धा चालते. गणेश उत्सवादरम्यान आपण मातीची मूर्ती स्थापन करतो, तसेच घरातील धातूची लहान मूर्तीही आपण ठेवत असतो. तर या मूर्तींना दररोज स्नान घातले तरीही चालते. मातीची मूर्ती आपण दररोज तिला स्नान घालू शकत नाही, म्हणून आपण देव्हाऱ्यातील मूर्ती त्या गणपती शेजारीही ठेवत असतो आणि तिला दररोज आपण स्नान घातला आणि पूजा केली तरीही चालेल. आपण जे धूप किंवा अगरबत्ती लावतो त्यामध्ये खूप केमिकल असतात, तर योग्य पद्धतीने घरी बनवलेले तेलाचे किंवा तुपाचे दिवे आपण वापरावे, ते अतिशय उत्तम. तसेच श्री गणेशांची पूजा तुम्ही स्वतः करणं कधीही चांगलं. यासाठी वेगवेगळी पुस्तकं देखील आपल्याला उपलब्ध होत असतात आणि यूट्यूबवर देखील अनेक माहितीपर व्हिडिओ आपल्याला पाहायलाही मिळत असतात. शेवटी काय तर भाव तिथे देव. आपल्याला काय तर मनापासून श्रद्धेने पूजा होणं महत्त्वाचं आहे. सध्या अशा धावपळीत ब्राह्मण किंवा पुरोहित मिळणं देखील थोडं अवघड होऊन जातं. आपल्याला अशा वेळी वाटतं की आपल्या हातून चुकेल की काय, पण मनात आपण तसं घेऊन न बसता तशी भीती न बाळगता तुमच्या श्रद्धेने, भक्तिभावाने तुम्ही साधा भोळा भाव ठेवून तुम्हाला जशी पूजा जमेल तशी तुम्ही करावी. उत्सवांमुळे काय होतं, आपले नातेवाईक, मोठी मुलं जर आपली बाहेर शिकायला असतील तर ती घरी येतात. उत्सवांमुळे घरात आनंदाचे वातावरण तयार होते आणि गणरायाच्या आगमनाने घरही प्रसन्न आणि सकारात्मकतेनं भरून जाते. म्हणून गणेशोत्सव नक्कीच आपण मोठ्या उत्साहात साजरी हा करावा. माणसाने माणसाशी आणि माणसाने निसर्गाशी माणसासारखे वागावे, त्याची काळजी घ्यावी असे आपल्याला शास्त्र सांगते. त्याचे काटेकोरपणे पालन आपण उत्सवात करावं. दुसऱ्यांना आनंद देणं म्हणजे पुण्य आणि दुसऱ्यांना त्रास देणं म्हणजे पाप, अशी ही संतश्रेष्ठ तुकारामांची व्याख्या आहे. त्याचे आचरण आपण गणेशोत्सवामध्ये नक्कीच करावं किंवा कोणत्याही सणवार साजरी करताना याचं स्मरण आपण आवर्जून ठेवावं. हे सण साजरी करताना निसर्गाला, पर्यावरणाला हानी पोचेल अशी कोणतीही वर्तणूक आपल्याला करायची नाही आणि आपले जे नातेवाईक असतात त्यांचाही आपण तिरस्कार करू नये. सर्वांशी आदरभाव ठेवूनच वागावे. मंडळी, गणेश उत्सवामध्ये नऊ या संख्येला विशेष महत्त्व आहे, कारण नऊ हा अंक ब्रह्मसंख्या म्हणून ओळखला जातो. गणेश उत्सव असेल, पितृपक्ष असेल किंवा त्यानंतर येणारी नवरात्र असेल तर या तीन धार्मिक बाबी असं सांगतात व त्यांचा असा अर्थ होतो की पृथ्वीची पूजा म्हणजे गणेशोत्सव, ज्यामध्ये आपण मातीच्या मूर्तीची पूजा करतो, पितरांचं स्मरण म्हणजे पितृपक्ष आणि मग निर्मिती शक्तीची पूजा म्हणजेच नवरात्र. यामध्ये नऊ दिवस समाविष्ट असतात. तर ती ब्रह्मसंख्या असून आणि ती निर्मिती शक्तीशी संबंधित आहे आणि ती निर्मिती शक्तीची पूजा म्हणून नवरात्रही साजरी आपण करत असतो. यामध्ये नऊ दिवस समाविष्ट असतात, तर ती ब्रह्मसंख्या असून ती निर्मिती शक्तीशी संबंधित आहे. आईच्या पोटात मूल नऊ महिने नऊ दिवस राहते. बीज पेरल्यावर नऊ दिवसांनी त्याला अंकुर फुटतात. अशा प्रकारे विश्वाची निर्मिती आणि नऊ ही संख्या यांचं मोठं नातं हे आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळे नवरात्री हा निर्मिती शक्तीचा सण असल्यामुळे तो नऊ दिवस हा केला जातो आणि गणेश उत्सव देखील नऊ दिवस पूर्ण करून मग दहाव्या दिवशी त्याची सांगताही होत असते. अशा प्रकारे गणेश उत्सवामध्ये नऊ या संख्येला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. मंडळी, आता ह्या व्हिडिओमधला सर्वात शेवटचा आणि महत्त्वाचा भाग म्हणजे तुम्हाला असाही प्रश्न पडत असेल की गेली कित्येक वर्ष आपण गणपती बसवत आहोत, पूजा करत आहोत आणि त्यानंतर विसर्जनही करतो, पण मग पूजा ही का केली जाते, त्यामागे काय शास्त्र आहे? तर गणपतीची पूजा म्हणजे एका अर्थाने पृथ्वीची कृतज्ञता व्यक्त करण्याचा सण आहे. भाद्रपद महिन्यात शेतांमध्ये धान्य उगवलेलं असतं. आपली पोषणकर्ती पृथ्वी, तिच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी मातीच्या गणेश मूर्तींची म्हणजेच पार्थिव गणेश मूर्तीची पूजाही करावी असं आपल्याला शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे.
मूळ शास्त्रामध्ये असंही वर्णन आहे की नदी किनारी जाऊन तिथली माती घेऊन तिथेच मूर्ती तयार करावी, तिचं पूजन करावं आणि विसर्जनही करावं. मात्र आता आपल्याला मूर्ती तयार मिळत असल्याने आपण नऊ ते दहा दिवस तिची मनोभावे भक्तिभावाने पूजा करून मग अनंत चतुर्दशीला तिचं विसर्जन हे करत असतो. गणपती हे चौदा विद्या आणि चौसष्ट कलांचे देव हे मानले जातात, म्हणून गणपतींची पूजा करावी. चांगलं शिकण्यास कधीही उशीर होत नाही. गणपती हे चौदा विद्या आणि चौसष्ट कलांचे देव आहेत, म्हणून गणपतींची पूजाही करावी. चांगलं शिकण्यास कधीही उशीर होत नाही, त्यामुळे दरवर्षी काहीतरी नवीन शिकावं आणि काहीतरी चांगलं शिकण्याचं स्मरण राहावं म्हणून श्री गणेशांची पूजाही आपण आवर्जून करावी. श्री गणेशांनी वेगवेगळ्या कारणांसाठी राक्षसांना मारण्यासाठी तीन वेळा म्हणजेच चतुर्दशीला, नंतर वैशाख पौर्णिमेला जेव्हा आपण पुष्टीपती गणेश जयंती साजरी करतो आणि माघ महिन्यामध्ये जेव्हा आपण माघी गणेश जयंती साजरी करतो, अशा प्रकारे तीनदा जन्म घेतलेला आहे. म्हणून वर्षातून एकदा नव्हे तर तीनदा आपण गणेशोत्सव हा मोठ्या उत्साहात साजरी हा करत असतो. त्याचप्रमाणे आपणही आपल्या आतल्या असुर मारण्यासाठी म्हणजेच काय तर अंधश्रद्धा, व्यसन, आळस, भीती असे राक्षस मारण्यासाठी गणपतींची पूजा आपण मोठ्या भक्तिभावाने आवर्जून करावी. तर मंडळी, कसा वाटला आजचा व्हिडिओ, आजची माहिती कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि तुमचे काही प्रश्न असतील तर ते तुम्ही विचारू शकता आणि कमेंटमध्ये श्री गणेशाय नमः हे लिहायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ.